नमस्कार, Mukta's creation चॅनलवर पुन्हा एकदा नव्याने अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी सुंदर अशी एक आयडिया घेऊन आलेली आहे. ती म्हणजे प्रत्येक जणांच्या घरामध्ये किंवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये नॉन वोव्हन Bag पडलेली असते. तर पहा, याप्रमाणे Bag असते, बऱ्याच जणांकडे असते अशी Bag. ही Bag आणि हे मटेरियल वापरून एक सुंदर अशी वस्तू बनवणार आहोत. तर बघा, त्यासाठी याप्रमाणे हे फॅब्रिक घेतलेले आहेत. पहा, हे फॅब्रिक आहे आणि त्याच्याखाली हे फॉर्म आहे. तर त्याचे याप्रमाणे हे पीसेस घेतलेले आहे सारख्या आकाराचे. तर यासाठी 5.5, बघा 5.5 इंच रुंदीला घ्यायचं आहे आणि त्याची लांबी घ्यायची आहे 8.5 इंच घ्यायची आहे. थोडासा व्हिडिओ आपला कट झालेला आहे, त्याबद्दल सॉरी. तर पहा, 5.5 बाय 8.5चे हा एक पीस घ्यायचा आहे आणि हे दुसरं पीस. तर हे असे दोन पीस घ्यायचे आहेत, फॅब्रिक आणि फॉर्म याप्रमाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर पाहिजे 2 झिपर आणि 2 रनर. झिपरची लांबी आहे 8.5 इंच आणि याप्रमाणे ही नॉन वोव्हन Bag घ्यायची आहे. तर पहा, हे जे पीसेस आहे त्याप्रमाणे आपण त्या पीसेसच्या नुसार आपण हे जो नॉन वोव्हन Bag आहे त्याचे पीसेस काढणार आहोत. हे तयार करायची असेल, ही पर्स आहे एक प्रकारची, ही तयार करायची असेल, नॉन वोव्हन फॅब्रिकची गरज असते, तर ती आपण नुसती Bag बनवण्यासाठी एवढं मोठं फॅब्रिक आणू शकत नाही. तर तुमच्या घरामध्ये या प्रकारची Bag पडलेली असेल तर तुम्ही त्या बॅगचा असा यूज करू शकता. तर पहा, या मापाप्रमाणे हे 2 पीसेस काढून घेतलेले आहेत. तर हे अशा प्रकारे हे 3-3 लेयर्स तयार झालेले आहेत, नॉन वोव्हन फॅब्रिक, फॉर्म आणि फॅब्रिक, ओरिजिनल फॅब्रिक. त्यानंतर पुन्हा आपल्याला 2 पीसेस पाहिजे आहेत. तर पहा, ही जी उरलेली Bag आहे तिची साईडचे जोड आहे ते कट करून घेतलेले आहे आणि यामध्ये पुन्हा आपण एक पीस काढायचा आहे 8.5 बाय 5.5. तर 5.5च्या ऐवजी 6 इंच घ्या तुम्ही, थोडासा जास्त असला तरी चालतो. तर पहा, थोडंसं पुढून म्हणजे मी हे कट करून घेतलेलं आहे, थोडंसं मार्जिन सोडून. तर आणि नंतर हा जो फॅब्रिक आहे त्यातील 1.5 इंचाची एक स्ट्रीप आपल्याला काढायची आहे वेगळी. हा जो तुकडा आहे त्याच्यामधनं 1.5 इंचाची स्ट्रीप वेगळी काढायची आहे. तर तुम्ही इथे 1.5 इंचापेक्षा 1-2 सूत जास्त घ्या, म्हणजे पुढे थोडंसं शिवता शिवता नवीन जे असतात त्यांना कमी जास्त कमी पडू शकतात, तर थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तर पहा, याप्रमाणे आपण हे पीसेस घेतलेले आहे, त्याची ते बॉर्डर आहे, हे पीसेस घेतलेले आहे आणि हे म्हणजे फॉर्म आणि मेन फॅब्रिक आधी जो आपण पॅच करून घेणार आहोत. आणि बघा, हे पॅच करून झाल्यानंतर जे फॉर्म बाहेर आलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि यावर 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून उभ्या आणि आडव्यामध्ये मार्किंग करायचं आहे आणि क्विल्टिंग करायचं आहे. बघा, तर मी इथे चौकोनमध्येच क्विल्टिंग केलेलं आहे. तर तुम्ही क्विल्टिंग तुम्हाला आवडत असेल तर तिरक्या लाईन्स घेऊन सुद्धा करू शकतात. तिरक्या लाईन्स घेऊन क्विल्टिंग केलेलं सुद्धा सुंदर दिसतं, पण इथे मी हा या प्रकारे केलेला आहे.
तर या पद्धतीने दोन्हीही पीसेसवर आपण क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. यामध्ये फॉर्म टाकलेला असल्यामुळे क्विल्टिंग केले तर ते मजबूत होते, म्हणजे फुगत नाही, तर मग व्यवस्थित फिनिशिंग दिसायला पण खूप सुंदर दिसते. एक प्रकारचं डिझाईन बनते त्यावर क्विल्टिंग केल्यामुळे. तर पहा, याला क्विल्टिंग करून झालेलं आहे. आता आपण पुढे करणार आहोत. तर हा जो ज्याला बॉर्डर आहे तो पीस घेतलेला आहे मी. तर ह्या बॉर्डरच्या थोडंसं खाली झीप लावायची आहे म्हणून 1.25 इंच अंतर सोडून मार्क करून घेतलेला आहे. तर हे 1.5 इंच होते. 1.5 इंच होत असल्यामुळे आपण इथे चांगल्या प्रकारे करू शकतो, म्हणजे बॉर्डर आपली जशी तशी यूज करू शकतो. त्याचा एक डिझाईन म्हणजे दिसायला सुंदर दिसते पण. तर पहा, मेन फॅब्रिक आपण जे आहे त्यावर हे झीप ठेवलेली आहे उलटी आणि त्यानंतर त्यावर जो बॅगचा फॅब्रिक कट केलेला होता तो ठेवलेला आहे. तो नॉन वोवन फॅब्रिक आहे आणि शिलाई घ्यायची आहे. तर पहा, याप्रमाणे पुन्हा टॉप स्टिच घ्यायची आहे त्याच्यावर. या प्रकारे शिवल्यामुळे आपल्याला जी आपण जोड घेतो, आपण झीप जोडलेली आहे त्याला, तर ती जोडलेली झीप कशी जोडली म्हणजे तिथे जोडलेली जी शिलाई असते ती शिलाई दिसत नाही. अंडरग्राऊंड शिलाई इथे बघा, शिलाई दिसत नाही. आता हा भाग आपला जोडून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे स्ट्रीप जोडायची आहे. स्ट्रीप जोडायच्या वेळी व्यवस्थित पाहायचं आहे, आपण जिथून कट केला होता त्या भागालाच बरोबर जोडायचे आहे. काही वेळेस ते लक्षात येत नाही, तर व्यवस्थित ते चेक करून घ्यायचं आहे आणि जोडायचं आहे. तर बघा, ही जी कट केलेला नॉन वोवन फॅब्रिक आहे बॅगचा तो खाली ठेवायचा आहे. त्यानंतर ही बॉर्डर असलेला भाग झीपवर ठेवायचा आहे उलटा याप्रमाणे आणि स्टिच घ्यायची आहे. या पद्धतीने स्टिच घेतल्यानंतर जो एक्स्ट्रा भाग होता, आपण स्ट्रीप थोडीशी मोठी काढली ती लांबीला, तर ती कट करून घेतलेली आहे आणि या प्रकारे हा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर पहा, ओढून घेतलेला आहे. थोडासा कमी वाटत असेल, म्हणजे कमी वाट दिसायला दिसतो पण तो कमी नाही आहे, तर तो कमी होऊ नये म्हणून आपण कट जेव्हा करतो तेव्हा थोडासा 1-2 सूत ठेवून अंतर ठेवून कट करायचा आहे. आणि तुम्ही नवीन असाल तर ह्या प्रकारचे तुकडे जे आपण काढतो ते थोडेसे वाढवून ठेवा, म्हणजे तुम्हाला शिवायच्या वेळी प्रॉब्लेम येणार नाही. याप्रमाणे हे याच्यावर पॅच करून झालेलं आहे. तर पहा, हा आपला एक पीस तयार करून झालेला आहे आणि आपण आता जे फॅब्रिक जोडलं होतं ते खालून जोडून घेणार आहोत. आपण लावलेलं जे होतं फॅब्रिक पाऊचसाठी तर ते इथे जोडलेलं आहे खालून आणि इथे हे रनर इन्सर्ट करायचं आहे या पद्धतीने. यानंतर आपण दुसरी झीप लावणार आहोत त्यालाच. त्याच्या जी बॉर्डर आहे तिथे ही झीप ठेवलेली आहे उलटी आणि त्यावर हे नॉन वोवन फॅब्रिक ठेवलेलं आहे जे की आपण बॅगपासून काढलेलं आहे.
या प्रकारची पर्स शिवायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, शिलाई जास्त मारावी लागते, पण फिनिशिंग खूप सुंदर येते. पहा, या पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फॅब्रिक सेट करून घ्यायचं आहे आणि टॉप स्टिच घ्यायची आहे. आणि या पद्धतीने साईडने पुन्हा स्टिच घ्यायचं आहे, त्याला पॅच करून घ्यायचं आहे, परत खालून जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ते सरकत नाही. आपण नाही जोडलं, सगळे सोबत जोडले तरी चालतं, पण पाहिजे तशी फिनिशिंग त्याला येत नाही. तर याप्रमाणे आपल्याला शिलाई एक्स्ट्रा मारावी लागते, पण फिनिशिंग चांगली येते. यानंतर आपण तो दुसरा पीस घेणार आहोत आणि हे जेवढं तयार झालेलं आहे ते दुसऱ्या फॅब्रिकवर ठेवायचं आहे आपल्या नॉन वन. आणि या पद्धतीने हा फॉर्म आणि फॅब्रिक असलेला पीस उलटा ठेवायचा आहे, म्हणजे खाली नॉन वन फॅब्रिक, त्यावर झीप आणि नंतर हा फॉर्म आणि फॅब्रिक जोडलेला पीस. तर पहा, या पद्धतीने आपण जी शिलाई मारलेली आहे ती मध्ये गेलेली आहे या दोन्ही पीसच्या मध्ये. इथे टॉप स्टिच घ्यायचा आहे. याप्रमाणे टॉप स्टिच घेऊन झाल्यानंतर उरलेले साईड्स आपण जोडून घेणार आहोत अगदी व्यवस्थितपणे. आणि उरले जे जास्तीचा दोरे किंवा बाहेर आलेला कपडा असतो तो पण यातून कट करून घ्यायचा आहे. कट आणि याप्रमाणे रनर इन्सर्ट करायचा आहे. आता रनर इन्सर्ट करून झाल्यानंतर झीपचे दोन्ही टोके आपण शिलाई लॉक करणार आहोत. म्हणजे Pouch नंतर तयार झालेला असं आपण झीप ओढतो लावतो तर ते त्यावर ताण होतो, ताण येतो आणि ते ओढल्या जातात. तर तसं काही होत नाही. आपण अशी शिलाई घेतल्यानंतर नंतर झीप बाहेर निघत नाही ओढल्या गेल्यामुळे. तर पहा, या पद्धतीने एवढं आपलं शिवून झाल्यानंतर आता आपण याचा Pouch या पद्धतीने जोडून घेणार आहोत. या बाजू सगळ्या व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे आणि शिलाई घ्यायची आहे. तर व्यवस्थित एकावर एक बाजू ठेवायची आहे आणि जोडायचे आहेत. तर पहा, याप्रमाणे पुन्हा एकदा डबल स्टिच घ्यायची आहे, म्हणजे मजबूत होते आणि कुठे ते उसेल किंवा शिलाई आपलं फॅब्रिक सुटेल याचा प्रश्न येत नाही. तर पहा, याप्रमाणे आपलं हे तयार झालेलं आहे Pouch. आणि इथे रनरच्या इथून आपण याला उघडणार आहोत, कोणे व्यवस्थित आत टाकून याला उलटं करून घेणार आहे. तर पहा, तुम्ही पाहता किती सुंदर अशी ही पर्स तयार झालेली आहे. Two zipper purse अगदी सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही पर्स कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.
तर तुम्हीही अशी Two zipper purse घरच्या घरी तयार करू शकता. बघा, कुठेही शिलाई दिसत नाही, अगदी फिनिशिंगमध्ये तयार झालेली आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.